हे बघा कशी बडबड करते. हाय कर सगळ्यांना, इकडे बघ इकडे. ड्रेस आणि छोटाच करायचा ना का मोठा करायचा?
हम्म. नाही, छोटाच करायचा.
कारण तेच पैसे आपण तिच्या खात्यावर टाकू नाही का?
हो.
कारण इकडे पैसे काय आपण मंडप एक केक आणू मस्त. ते बघा आजीचं तिचं प्रेम. आजी म्हटलं की तिला काही लागत नाही, असा विषय आहे तिचा.
आता माझ्याजवळ राहते.
आईचं पण. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे एकदम मजेत आहे ना? तर आजचा विषय असा आहे की ह्या पोरीचा बर्थडे येतोय. बर्थडे <laughs> हाय कर सगळ्यांना, चल दीदी. तर सानवीचा बर्थडे आहे आता परवा दिवशी वीस तारखेला. तर तिच्या बर्थडेचा विषय असा आहे, कारण आपण पहिला बर्थडे तिचा मोठा केलाय आणि हा सेकंड बर्थडे आहे जो आपल्याला तिला तिचा सोट एक छोटा करायचा आहे. कारण याचं असं आहे की प्रत्येक बर्थडे मोठा करून काही एवढं काही मतलब नाही आहे त्या गोष्टीचा. तर आपल्याला तो बर्थडे छोटा करायचा आहे आणि त्या बर्थडेला जे पैसे आपण खर्च करणार आहे ते तिला तिच्या खात्यावर टाकणार आहे आपण. जे दहा हजार पाच हजार काय जे आहे ते आपण तिच्या खात्यावर टाकणार आहे. कारण बर्थडे मोठा करून ते पैसे उडवण्यापेक्षा तर विषय असा आहे, त्याच्यामुळं आपल्याला तिचा बर्थडे छोटा करायचा आहे. छोटा म्हणण्यापेक्षा घरातल्या घरात करायचा आहे. बघा ह्या रूममध्ये करायचा आहे, कारण बाहेर पण जागा नाही आहे. बाहेर ते बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे वाळू बिळू टाकलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला बाहेर आणि आपल्याला कोणी जास्त बोलवायचं नाही, कारण घरातल्या घरातच राहणार आहे. आमच्या गल्लीतले समजा थोडे लेकरं राहणार आहे आणि बाहेर राहणार आहे. आईला पण विचारलं, वैष्णवीला पण विचारलं. इकडं बघा कशी बडबड करायची. हे बघा कशी बडबड करते. हाय कर सगळ्यांना, इकडे बघ इकडे बघ दीदी. ए हे धर हे धर, हाय कर सगळ्यांना. पदे पदे तुझा बर्थडे आहे का? केक आणायचा का? व्हिडिओ चालू केला केला असती. काय रे वैष्णवी बर्थडेचा विषय?
काही नाही, उद्या जाऊ तिला ड्रेस बघून उद्या.
ड्रेस आणि छोटाच करायचा ना का मोठा करायचा?
हम्म. नाही, छोटाच करायचा.
कारण तेच पैसे आपण तिच्या खात्यावर टाकू नाही का?
हो.
कारण इकडे पैसे काय आपण मंडप हे ते लावण खर्च करल, तर तसं करण्यापेक्षा मला वाटतं की एक बर्थडे मोठा झालाय, आता जो पाच वर्षाला येईल ना तो आपण तिचा मोठा करू एक, कारण तोपर्यंतचे पैसे जे आहे ते तिच्या खात्यावर टाकू.
हम्म.
कारण ही संकल्पना कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. संकल्पना म्हणण्यापेक्षा आम्हीच विचार केलाय, कारण बर्थडे मोठा केला तर एक दिवसाचा त्याला काही मतलब नाही आहे आणि ते तिला अजून कळत पण नाही आहे.
लहान करायचा आणि मोठा करायचा.
लहान करायचं आणि मोठा करायचं, पाच वर्ष झाले मग तेव्हा कळतं ना थोडं थोडं समजतं.
हा आता काय कळणार तुला? हा हाय कर सगळ्यांना.
तुझा बर्थडे ना कधी बर्थडे? हाय कर मग, प दे प हा. दे ग दे, मी तुला आंबा देते, आंबा देते मग आंबा देते कर.
आंब्यासाठी तर काही करायला बसली ते बघा. प हाय कर.
हाय कर, हाय कर ना एकदा.
हाय.
हा देते ना मग, हाय कर ना, हाय कर.
आईला आवाज दे आपल्या. आईला आवाज दे. आई कुठे गेली? आई कुठे?
बडबड बडबड चालूच आहे तिची.
आई कुठे गेली?
कुठे कुठे कुठे
आता प्रत्येक गोष्ट बोलता यायला लागली, त्याच्यामुळे अशी नाटके करते. आई कुठे?
वरती.
आजी ओ बर्थडे कसा करायचा?
हा?
लहानच का?
लहान करा, मोठा करा.
पण मोठा केला ना आजी, पैसे खर्चूस तर आपण तिच्या खात्यावर टाकू शकतो नाही का?
ना. हा हा.
एक केक आणू मस्त. ते बघा आजीचं तिचं प्रेम. आजी म्हटलं की तिला काही लागत नाही, असा विषय आहे तिचा.
आता माझ्याजवळ
आईचं पण म्हणणं आहे छोटा नाही का रे आई?
इकडं पाय,
कसा करायचा आहे बर्थडे?
छोटाच करायचा बाबा,
इकडं पाय ना, इकडं पाय ना.
नाही का? का मोठा करायचा?
नाही मोठा नाही करायचा, छोटाच बरा आहे आपला.
मस्त तिच्या खात्यावर टाकून देतो जेवढे तिचे पैसे वाचण्याचा.
हा, तिथं कसं खेड्यात छोटा केला तरी जमतं लेकराला बोलवायचं.
खेड्या बिड्याचं काही नाही आई, पण तिला ते कळतच नाही अजून.
हा हा,
पाच वर्षाची झाल्यावर कळतं, समजतं ना
मोठा करूया पाच
हा पाच
मग सगळं.
वर्षाच्या नंतर.
वर्षाचा मोठा करू मस्त आपण जालन्याला कुठं आपण जिथं असेल तिथं नाही का ग? केक किती आणायचे?
किती आणायचे?
दोन. एक मस्त असा केक आणू आणि लहान लेकरांना चॉकलेट बिकलेट आणू नाही का? का करायचा मोठा?
चॉकलेट आहे घरी, चॉकलेट आहे.
हा रे मोठा करायचा.
हा नको मोठा, जागा नाही आपलं.
छोट ग दारीला जागा बी नाही, सगळे काम चालू येत, मंडप टाकायला न्यायला.
हा आणि सगळ्याजणी डबल डबल आता येतील का नाही काय माहिती, कारण आता प्रत्येक जण म्हणतं की बाबा दो पहिल्या बड्डेला आलो होतो, आता दुसऱ्या बड्डेला तरी ताई येण्याची शक्यता आहे.
हा हा
ती जर आली तर बरंच आपण बोलू घरातल्या घरात बड्डे करण्यासाठी. आणि <clears throat> ते पैसे तिच्या खात्यावर टाकले ना ताण नाही राहणार.
हा
पाच वर्षापर्यंत दहा दहा हजार टाकले तरी पाच वर्षात तिच्या खात्यावर मस्तपैकी पन्नास एक हजार रुपये होते नाही का?
हा, मग करू पाच वर्षाच्या नंतर.
हा आणि सगळ्यांचं आता कमेंटमध्ये म्हणणं तेच राहील, कारण मग एक बड्डे झाल्यानंतर सगळ्यांना वाटेल की नाही छोटा केला तरी चालेल, कारण पैसे खात्यावर पडतील तिच्या त्या हिशोबानं. आणि तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये न नक्की सांगा. व उद्याच्याच कमे म्हणजे आज व्हिडिओ गेला ना तर आजच कमेंटमध्ये सांगा, कारण भरपूर जणांचं जर म्हणणं असेल मोठा करा मोठा करा, आपण प्रयत्न करू नक्कीच मोठा करण्याचा.
हा?
नाही का ग दीदी? काय आणायचे तुला?
हा,
पापीच आणायची double
cake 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 cake
cake
किती आणायचे बोट? किती किती आणायचे?
दोन.
दोन बोट कर मग, दोन बोट येते ना तुला करता. दोन असे दोन
हे असे दोन.
दोन.
<laughs>
दोन
प्रत्येक गोष्ट आजीला करायला लावते.
या या पाय.
दोन मागच्या वर्षी दोन आणले होते.
हम्म मागच्या वेळी दोन केक आणले होते तिला, पण काय नुसते रडण्यातच गेला होता. ह्यावेळेस रडणार नाही, कारण अं, ते बोरनान केलं तेव्हा पण रडली नाही.
मस्त बसली होती.
हा, आता बसल असं वाटतंय. अं, काय केलं रे आज स्वयंपाकाचा काय विषय?
आज का मुग मुगाची डाळीची सात डाळ
सातारा केली खिचडी.
हा का? आणि आपल्याला ते सा काय साडी बिडी कपडे हिला ड्रेस कधी आणायचा?
उद्या.
उद्या का? कारण आम्ही दोन दिवस झाले बाहेरच फिरतोय, तर आजचे दिवस घरी थांबतोय आणि उद्या जाऊ सगळेजण, नाही का?
उद्या नेणार.
हा, उद्या.
ते पा कशी करते.
चिकू खाती बाई?
गाजरच खाली, गाजर लावले.
अच्छा.
तर अं, आपल्याला खरेदीसाठी उद्या जायचंय, कारण आईचे पण घरचे कामं चालू झाले नाही का रे? आज काय काढलं काम तुम्ही?
कुरडाया करायच्या.
आज आज कुरडाचे गहू करायचे.
हो, कारण कुरड्या कसे करतात हे नक्की आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू उद्यापासून ना.
हम्म. पण आता उद्या ग उद्या ग हा, आज गहू काढायचे, गव्हाचे चुरायचे आणि मग उद्या क- कुरडाया घालायचे.
उद्या व्हिडिओ घेऊ आपण. अच्छा, चालतं ना. कारण आणि वर हरभरे वाळू घातलेले ना.
हा, हरभऱ्याची डाळ करायची.
डाळ करायची, वा. कारण आता उन्हाळ्याचे काम सुरू झाले,
खारुड्या करायच्या, पापड खारुड्या.
सगळंच करायचंय, पण आता एक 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 एक
अ? आणि ती
काय खायचं?
चिक्कू.
तू चित्तू छान छान आहे का? आजीला नाही देत तू?
आजीला दे एक त्याला एक.
देऊ.
दोन म्हणती.
आजीला पण एक दे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बड्डेचं काय करायला पाहिजे काय नाही हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कशाला? हा.
तर चलो, बाय बाय. हा, मम्मी आईची आवाज पा किती जोरात आहे. कोणाची साडी आहे ती? आप्या, कोणाची? आपल्या आईची आहे का मम्मी आईची आहे? मम्मी आईची आहे. आजीला देते का?
आण मला
दे आजीला. कशी फेकून देते बघा.
फेकू नको, फेकू नको.
बसू इथं बसू.
बघा आजीचं तिचं पहा.
कोणाची आहे साडी? कोण साडी कोणाची आहे?
आणि साडी राईट सांगते. कोणाची आप्या? कोणाची आहे ग?